काय झालं योगिताई, आज लवकर लाईव्ह घेतली? आली असंच बोलायला तुम्हाला सांगते. लय गरम होत आहे अहो घरात, म्हणून बसली तर बाहेर.
तुझे आले का ते? कुठे आले?
त्या कुंडीत.
नाही आला गे, वाळून गेले. हं? ते काढ आणि इकडे टाकले.
घरात जर गेलं तर रेंजच येत नाही, कसलीच येत नाही आमच्याकडे. पावसाचं वातावरण नुसतं गरम होत आहे कालपासून.
ते आणून टाकले इकडे.
बैल उन्हात आहे, सोन्या बी उन्हात आहे ना शिवा बी उन्हात आहे.
जा मग, जातो जा.
पाणी पाजत मग.
जा जा जा. काय करायचंय काम? नको आहे करायला घरातलं काय.
आवाज येतोय का आता?
काय करायचं?
येतोय का आवाज माझा?
बसायचं इरबा. हो, काय करायचं? आता काय काय काम नाही होय? आ?
रेंजचा लय प्रॉब्लेम असतो इथं, रेंजची रेंज.
येतोय ना आता? बोला मग. हवा सुटा नाही, वारं सुटा नाही, नुसते येड्यावाने झाले. आवाज येतोय माझा? बोला बोला. आजच हवा यायला लागली बघा, नाही तर उकडून उकडून जीव चालला. ती गोळ्या खाल्ल्यावर तर जास्तच घाम येतोय मला. अगं किती फुगली तू. हा ना, गोळ्या चालू आहेत मला गोळ्या. अदितीचं नाव घ्या ना. बोला अदिती, जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. कनक पाटील, फालतू कमेंट करायचे नाही ते चांगलं तोंडाने चांगले बोल. घरातच जाते भावा बहिणींनो, काही रेंज येत नाही घरात बी. पाटा होती.